पातूर तालुक्यातील चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. एका आठवड्यात दुसरी मोठी चोरीची घटना समोर आली असून यावेळी मडसूल गावात अज्ञात चोरट्यांनी दोन लाख दहा हजार रुपयांचा ऐवज लंपास केला आहे.
पातूर तालुक्यातील चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मळसूर गावात प्रमोद प्रभाकर देवकते यांच्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारला. एकोणतीस मार्चच्या मध्यरात्री ही घटना घडली. चोरट्यांनी घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण दोन लाख दहा हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. चोरट्यांनी घराच्या मागील बाजूस असलेल्या जंगलाचा फायदा घेतला आणि त्याद्वारे घरात प्रवेश करून चोरी केली असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. तपासादरम्यान झाडाझुडपात एक बंद मोबाईल आढळून आला असून तो आरोपींपैकीच एकाचा असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. चोरट्यांनी मोठ्या वाहनाचा वापर करून फरार झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह आणि पोलीस विभागीय अधिकारी बाळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली चांदणी पोलीस उपनिरीक्षक संजय कोहडे, पोलीस कर्मचारी गजानन जायभाय, उमेश सांगडे, सुधाकर करवाते आणि ठाणेदार रवींद्र लांडे यांचा तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईलच्या आधारे पुढील तपास करण्यात येत आहे.
तालुक्यात चोरीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करावी आणि नागरिकांना सुरक्षिततेचा विश्वास द्यावा अशी मागणी होत आहे.